नमस्कार मित्रांनो, आज 19 एप्रिल. आजही महाराष्ट्रातील या 14 जिल्ह्यांना वादळी पावसाचा अलर्ट आहे. आज महाराष्ट्राच्या बऱ्याच जिल्ह्यांमध्ये वातावरणात बदल होणार आहे. दुपारनंतर काही ठिकाणी जोरदार वाऱ्यासह वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. आपण स्क्रीनवर बघू शकता, दक्षिण कोकणालगत गोव्यालगत जो काही कमी दाब होता हा कमी दाब आज दुपारपर्यंत संध्याकाळपर्यंत आणखी पूर्वेकडे सरकणार आहे. त्यामुळे राज्यातील इतर भागांमध्ये देखील पावसाचा जोर वाढणार आहे, वातावरणात बदल होणार आहे. काही जिल्ह्यांमध्ये हलका ते मध्यम तर काही भागांमध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. विजांच्या कडकडाटासह जोरदार वाऱ्यासह हा पाऊस होण्याची शक्यता आहे. 6 जिल्ह्यांना जोरदार पावसाचा अलर्ट आहे. इतर 8 जिल्ह्यांना हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. काही भागांमध्ये दुपारनंतर पाऊस वाढण्याची शक्यता आहे. काही जिल्ह्यांमध्ये संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत पाऊस पडण्याची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आज दिवसभरात रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे, एकदम कमी वेळात आणि थोडक्यात ही अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. राज्यात मागील काही दिवसापासून वादळी पावसाच्या हजेरीबरोबरच कमाल तापमानात पुन्हा वाढ झाली आहे. राज्यात बहुतांश भागामध्ये जे काही तापमान आहे ते 40 अंशाच्या पुढे बघायला मिळत आहे. जास्तीचं तापमान त्यामध्ये 41 अंशापेक्षा अधिक कमाल तापमान असलेली ठिकाणे मालेगावमध्ये 42.5 अंश सेल्सिअस तापमान, जळगावमध्ये 42.4, धुळेमध्ये 42 अंशाच्या आसपास, सोलापूर जिल्ह्यामध्ये 41.7 जास्तीचं तापमान नोंदलं गेलं. अकोलामध्ये देखील 41.7, सांगली तसेच परभणीमध्ये 41 अंश सेल्सिअस तापमान नोंदलं गेलं. आज मित्रांनो मुख्यत्वे करून दुपारनंतर पावसाला पोषक वातावरण निर्माण होण्यास सुरुवात होईल. त्यामध्ये सर्वात आधी दक्षिण कोकण आणि दक्षिण कोकण लगतच्या भागामध्ये पावसाला सुरुवात होण्याची शक्यता आहे. दुपारी आणि दुपारनंतर जोरदार वारे या परिसरामध्ये बघायला मिळेल. संध्याकाळपर्यंत ठिकठिकाणी मध्यम तर काही भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. जोरदार पाऊस तुरळक ठिकाणी आहे, मध्यम स्वरूपाचा पाऊस वादळी वाऱ्यासह ठिकठिकाणी बघायला मिळणार आहे. त्यामध्ये मित्रांनो सर्वाधिक पावसाचा जोर कोडोली, सांगली, कराड, विटा या परिसरामध्ये दुपारनंतर संध्याकाळपर्यंत ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस वादळी वाऱ्यासह बघायला मिळू शकतो. साताऱ्याचा मुख्यत्वे करून पश्चिम भाग, चिपळूण वगैरे या परिसरामध्ये ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत या भागामध्ये पावसाचा जोर राहील. विजांच्या कडकडाटासह काही ठिकाणी जोरदार वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये दुपारनंतर वातावरणात बदल होईल. ढगाळ वातावरण बघायला मिळेल. दक्षिण भागामध्ये ठिकठिकाणी पावसाची शक्यता आहे. उत्तरी परिसरामध्ये ढगाळ वातावरण राहील. कमी ठिकाणी पावसाची शक्यता आहे. वादळी वारे दुपारनंतर संध्याकाळपर्यंत बघायला मिळतील. वाऱ्यासह काही ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळू शकतो. नगर जिल्ह्यामध्ये दुपारनंतर वातावरणात बदल होईल. बहुतांश भागामध्ये ढगाळ स्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. पावसाचा जोर जरी नगर जिल्ह्यामध्ये कमी असला तरी पण तुरळक ठिकाणी वादळी वाऱ्यासह हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. सर्वाधिक जो काही पावसाचा जोर राहणार आहे तो आपण स्क्रीनवर बघू शकता. दक्षिण कोकण, पुणे विभागातील सोलापूर जिल्हा, मराठवाड्यातील नांदेड, लातूर, धाराशिव या जिल्ह्यांमध्ये या पट्ट्यामध्ये मित्रांनो बऱ्याच ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. दक्षिण कोकणालगतचा जो काही भाग आहे या परिसरामध्ये काही काही ठिकाणी जोरदार पाऊस होऊ शकतो. इतरत्र ठिकठिकाणी हलका ते मध्यम जोरदार वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह या भागांमध्ये पाऊस होण्याची शक्यता आहे. या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो जो राहिलेला जो भाग आहे त्यामध्ये नगर जिल्हा, नाशिक जिल्हा या परिसरामध्ये ढगाळ स्थिती निर्माण होईल. तुरळक ठिकाणी वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. मुख्यत्वे करून दुपारनंतर संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत काही काही ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतो. या व्यतिरिक्त मित्रांनो अमरावती विभागामध्ये देखील काही ठिकाणी पाऊस बघायला मिळेल. त्यामध्ये वाशिमच्या आसपासच्या परिसरामध्ये ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. संध्याकाळपर्यंत दुपारनंतर ठिकठिकाणी पावसाचे वातावरण निर्माण होईल. अमरावती विभागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात आज ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता. नागपूर विभागामध्ये देखील पावसाचा जोर कमी राहील. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत काहीसं विखुरलेल्या स्वरूपात नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या परिसरामध्ये ढगाळ वातावरण बघायला मिळेल. विखुरलेल्या स्वरूपात राहील. तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. हलका पाऊस तुरळक भागामध्ये, मध्यम पाऊस, वादळी वारे देखील काही काही ठिकाणी बघायला मिळू शकतात. त्याचबरोबर मित्रांनो नाशिकचा उत्तरी परिसर, नंदुरबार, धुळे, जळगाव या परिसरामध्ये तशी शक्यता नाहीच्या बरोबर आहे, तरी पण विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण राहील. त्यामुळे संध्याकाळपर्यंत एखाद्या दोन ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होऊ शकतो. कमी ठिकाणी पावसाची शक्यता, बहुतांश भागामध्ये शक्यता नाहीच्या बरोबर. उत्तर कोकणामध्ये देखील पावसाचा जोर कमी राहील, परंतु दक्षिण कोकण आणि दक्षिण कोकणालगतच्या भागामध्ये काही काही ठिकाणी जोरदार पाऊस होऊ शकतो. पुणे विभागामध्ये कोकणालगतच्या भागामध्ये पावसाचा जोर आहे तो आज राहण्याची शक्यता आहे. तसेच दक्षिण महाराष्ट्रामध्ये त्यामध्ये मराठवाड्यातील दक्षिण भागातील जिल्हे नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा या पट्ट्यामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. दक्षिण कोकणालगतच्या भागामध्ये जोर जास्त राहील. ही होती आज दिवसभराची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.